झाला व्हिडिओ खाऊ.
येऊ द्या, येऊ द्या.
अरे येत नाही माझ्याकडे, मी सोडत नाही त्याला. अजून बड्डे त्याचा व्हिडिओ बाकी बघ.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू, लवकरच सोडून देऊयात. खूप खूप धन्यवाद, तुम्ही एका सापाला जीवदान दिला. असेच साप वाचवा. आणि शेतात काम करत असताना कंपल्सरी बुटाचा वापर करा. आडी अडचणी हात टाकू नका, एकदम हालचाल करून घ्यायचं, नंतर हात टाका. साप स्वतःहून चावतो, त्यामुळे साप मारायचा पण नाही. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गौंडा गावात आलो आहे. दहा तोंडे यांच्या शेतामध्ये दगडांमध्ये एक त्यांना साप दिसला आहे. बघू शकता इथे एक विषारी साप आहे, naag, दगडांमध्ये बसलेला आहे. सध्या कोवळं ऊन खाण्यासाठी आलेला असेल. करूयात रेस्क्यू. विषारी साप तोंडाच्या बाहेर अटकून ठेवा. आलं धामण पिवळी असती. धरा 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 बिंदास, धरा धरा धरून घ्या, आत नका जाऊ दे जास्त. द्या सोडून तिको, मागवा तुम्ही. गवाई कलर घ्या मोकळ्या मैदानात. आराम आराम ठेवा, आराम खाली ठेवा, खाली इथंच ठेवा, इथंच ठेवा.
ए मैं उभा व्हिडिओ काढते उभा.
तर मित्रांनो बघू शकता शेतामध्ये उन्हाच्या ह्याच्यात थंड जागेत येऊन बसला होता साप दगडांमध्ये. इंडियन स्पेक्टिकल cobra, गवाळी naag, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते जे चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टमवर अटॅक करते या सापाचं विष. तर शेतामध्ये काम करत असताना कंपल्सरी शूजचा वापर करा. बघू शकता फुल रेड कलरमध्ये दिसत आहे, स्पेक्टिकल मार्क नाही आहे त्यावर पाठीमागून. <clears throat> भारतीय naag मराठीमध्ये, हिंदीमध्ये गेवन म्हणतात,
ए मैं तिच्यात घेतो व्हिडिओ.
इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra.
अरे ते खाली बस पहिले.
असं शेतात काम करत असताना काळजी घ्यायची. बघू शकता मित्रांनो गावकरी गौंडा गावातील भरपूर जमा झाली आहे. साप बघण्यासाठी भरपूर पब्लिक जमा झाली आहे. <coughs> कोणाच लक्ष गेलं तर सापावर?
कोण पाहिलं?
दोन आहे, दोन, अजून एक बाकी झाला.
हा का? दाखव दाखव.
आराम खालीच ठेवा त्याला. चिडल्यानंतर फणा काढतो आणि वान करतो, बघू शकता. भीती वाटल्यानंतर एकमेव साप हा फणा काढणार आहे, दुसरा कोणताही साप फणा काढत नाही.
ए उम्या, आडवा व्हिडिओ घेऊ नको, आडवा बी नको घेऊ.
व्हिडिओ नाही रे, फोटो घेतो. कोणत्या जातीचं आहे? घेऊ का? मोठी पाहिजे, कोणती घ्यायची? मोठी भरणी कॅन घ्यायची का? हा, मोठी भरणी पाहिजे त्याला.
आता नाही निघत बाहेर ते. बाहेर निघाल ते. ते भरणीत का थांबेन ते?
राहू द्या, राहू द्या.
ते त्याच्यामुळे वापस यायला लागले ते.
राहू द्या, राहू द्या.
बसते बसते बसते. ए झाकण ते रुद्र तर.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू, लवकरच सोडून देऊयात. खूप खूप धन्यवाद, तुम्ही एका सापाला जीवदान दिला, असेच साप वाचवा. आणि शेतात काम करत असताना कंपल्सरी बुटाचा वापर करा. आडी अडचणी हात टाकू नका, एकदम हालचाल करून घ्यायचं, नंतर हात टाका. साप स्वतःहून चावतो, त्यामुळे साप मारायचा पण नाही. ठीक आहे, धन्यवाद. विषारी साप एकमेव साप असा फणा काढणार, दुसरा कोणता साप फणा काढत नाही.
नंबर गिंबर देऊन ठेवा बरं तुमचा मला.
72 49.
33 33 58 49 33 33 58
72 33 58.
58.
दाबण गिबण असेल तर घ्या ना. दाबण दाबण साबण नाही. शकता हा जो आत्ता आपण थोड्या वेळापूर्वी गौंढा गावामध्ये रेस्क्यू केला होता भारतीय naag विषारी साप, जो दगडांमध्ये बसलेला होता, सकाळचं कोवळं ऊन खात होता.
चिडल्यानंतर फणा काढतो आणि वाण करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला भीती आहे, धोका आहे. न्यूरोटॉक्सिक नावाचे विष आहे असं सापामध्ये. असा जर साप चावला शक्यतो सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, प्रायव्हेटमध्ये असाल तर तुम्हाला खर्च जास्त येऊ शकतो. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते आणि असा जर साप चावला तर आपल्या नर्वस सिस्टम बंद करायचं साप या काम या सापाचं विष करत असते. भीती वाटल्यानंतर फणा काढतो, स्टँड देतो, उभा राहतो, बघू शकता, आणि फणा काढतो, स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतो. विषारी साप एक नंबरला जीव या सापाने जाते, त्यामुळे काळजी घ्या, घरात अडीअडचण ठेवू नका. शेतात जर काम करत असाल तर कंपल्सरी शूजचा वापर करा आणि रात्रीला टॉर्च वापरा. ठीक आहे, देवा त्या सापाला रिलीज करून जास्त परेशान न करता. दिला मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.